जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एक नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शक्ती कंपनीविषयी आज संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर शक्ती पंपविषयी जेवढी तुमच्या मनामध्ये डाऊट असतील तेवढे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की शक्ती पंप हा घेतला पाहिजे की नाही, पाणी कसा, याचं पाणी कसं चालतं, ढगाळ वातावरणामध्ये हा सौर कृषी पंप चालतो की नाही, याची सर्व्हिस कशी आहे, याचं स्ट्रक्चर कसं आहे, कंट्रोलर कोणता आहे आणि त्याचबरोबर याची जी पंप आहे तो कोणत्या कंपनीचा आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही फक्त आपल्याला 5 मिनिटं द्या. 5 मिनिटामध्ये हे एवढे तुमच्या मनामध्ये जेवढे डाऊट असतील तेवढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथं क्लिअर करून घेणार आहोत. आणि व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा, कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. सर्वात प्रथम आपण याचं स्ट्रक्चर बघूया. याचं स्ट्रक्चर कशा रीतीनं आहे, याचं स्ट्रक्चर चांगलं आहे की नाही इथं बघू शकता तुम्ही. शक्ती कंपनीचं जे स्ट्रक्चर आहे इथं चांगल्या बऱ्या रीतीनं किंवा चांगल्यापैकी आहे. स्ट्रक्चरला नाव ठेवण्यासाठी कुठेही याला जागा नाही. एकदम चांगल्या किंवा उत्तम क्वालिटीचं स्ट्रक्चर या शक्तीच्या कंपनीच्या माध्यमातून हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या सौर कृषी प्लेटा आहेत किंवा पॅनल आहे, हे जे पॅनल आहेत हे अडाणी कंपनीचे आहेत. बघू शकता इथं अडाणी कंपनीचे हे पॅनल आहेत. एक प्लेट 320 ते 340च्या दरम्यान एक पॉवर ही जनरेट करते. त्याचप्रमाणे याची ही जी पॅनल आहे, सौर पॅनल, हा पॉलिक्रिस्टलाईनचा आहे. इथं हे 2 वर्षापूर्वीचा सौर कृषी पंप हा इन्स्टॉल केला आहे आणि हा जुना असल्यामुळे याला पॉलिक्रिस्टलाईनच्या प्लेटा आलेल्या आहेत. आता जे नवीन इन्स्टॉल जे होत आहेत शक्ती कंपनीचे, त्याला मोनोक्रिस्टलाईन या कंपनीचे किंवा मोनोक्रिस्टलाईन या टाईपचे त्याला सोलर पॅनल हे इन्स्टॉल होत आहेत. जर तुम्हाला मोनो आणि पॉलिक्रिस्टलाईन या पॅनलमध्ये जर फरक माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती त्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला मोनो आणि पॉली ज्या पॅनल आहेत त्याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. त्याचप्रमाणे आपण आता कंट्रोलर बघूया याचा कसा आहे. आणि कंट्रोलर हा अशा रीतीने तुम्ही बघू शकता, शक्ती कंपनीचा अशा रीतीने कंट्रोलर आहे. 5 HP आणि 3 HPसाठी हा सारखाच हा कंट्रोलर येतो. हा कंट्रोलर एकदम वॉटरप्रूफ आहे आणि इथं बघू शकता, काही जर तुम्हाला जर सेटिंग चेंज करायचे असेल तर तुम्हाला इथं बटनसुद्धा दिले आहेत. याच्यावरती जाऊन तुम्हाला जर सेटिंग काही चेंज करायचे असेल तर इथं करू शकता. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं VFD दिलेला आहे. VFDसुद्धा शक्ती कंपनीने दिलेला आहे, जेणेकरून जी फ्रिक्वेन्सी आहे आपली ती एकदम कॉन्स्टंट राहील. व्हेरिएबल जी फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला इथं मोटरीसाठी इथं हा VFD खूप महत्त्वाची असते आणि VFD दिल्यामुळे मोटरसुद्धा आपली सेफ राहते. त्याचप्रमाणे हा जो मोटर किंवा आपण पंप म्हणू हा शक्ती कंपनीचा आहे आणि हा पंप चांगल्या रीतीने वर्क करतो किंवा ढगाळ वातावरण जरी जर असले याचे तरीसुद्धा हा सौर कृषी पंप आहे तो चांगल्या रीतीने पाणी देतो.
आणि ढगाळ वातावरण नसलं तरीसुद्धा याचा प्रेशर आहे तो बऱ्यापैकी चालतो. पंपाची क्वालिटीसुद्धा ही चांगली आहे आणि जवळपास या सौर कृषी पंपाला 2 वर्ष झालेत इन्स्टॉल करून. 2 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा या सौर कृषी पंपाला हा फॉल्ट आलेला नाही. फक्त इथे एक पिन जळालेली होती, आपण त्याला एक चिकट टेप मारून एक डायरेक्ट करून दिली आहे. इथं पिन जळली होती, उन्हामुळे जास्त ऊन पडत असल्यामुळे इथं पिन जळली होती, ती एवढी आपण इथं चिकट टेप मारून डायरेक्ट करून दिली आहे. बाकी काहीच 2 वर्ष झाले या सौर कृषी पंपाला कुठल्याही प्रकारचा फॉल्ट हा आलेला नाही. की एक सांगायचं राहून गेलं शक्ती सोलर पंपाविषयी, जो शक्तीचा जो कंट्रोलर आहे त्याच्यावरती तुम्ही AC मोटरसुद्धा चालू शकता आणि तुमची जी कुट्टी मोटर आहे किंवा कुट्टी मशीन जी असते तीसुद्धा या आपल्या कंट्रोलवरती तुम्ही शक्तीच्या चालू शकता. याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं ॲडिशनल इक्विपमेंट त्याला जोडण्याची गरज नाही. एक सेटिंग आहे, ती सेटिंग जर तुम्ही चेंज केली तर तुमचा ACचा जो पंप आहे तो सुद्धा चालू शकतो आणि कुट्टी जी मशीन आहे कुट्टी मशीनसुद्धा या कंट्रोलवर तुम्ही कंट्रोलवरती चालू शकता. आपण याच्यावरसुद्धा AC motor कशी चालवायची आणि कुट्टी मशीन कशी चालवायची आहे याच्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो आपल्या कृषी इंजिनिअर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो बघू शकता आणि तुम्हाला सेटिंग ती चेंज करू शकता. पण मेन गोष्ट बघूया की याची सर्व्हिस कशी आहे आणि हा घेतला पाहिजे की नाही. त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली जर माहिती जर तुम्हाला जर आवडली तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर तुमच्याकडे सौर कृषी पंप असेल आणि तुमच्या सौर कृषी पंपाला कुठल्याही प्रकारचा जर फॉल्ट आला असेल, जसे की ड्राय रन डिटेक्टर असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल किंवा ओव्हर करंट डिटेक्टर असेल, असे अनेक प्रकारचे सोलर पंपाला फॉल्ट येतात. तसे आपण सर्व जे फॉल्ट येत असतात त्याची आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर फॉल्ट जर आला असेल तर आपल्या चॅनलला कृषी इंजिनिअर या चॅनलला व्हिजिट देऊन तुम्ही ते व्हिडिओ बघून तुमचा प्रॉब्लेम हे सॉल्व्ह करू शकता आणि चॅनलला आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, याची जी सर्व्हिस जी आहे ती नगर जिल्ह्यामध्ये एकदम चांगली आहे. आपण जर कंपनीला जर कॉल जर केला तर जे सर्व्हिसमॅन असते तर त्यांचा लगेच रिटर्न हा कॉल येतो आणि तुमची जी समस्या आहे ती समस्या लगेच तुम्ही त्या सर्व्हिसमॅनला इथं सांगू शकता. याची सर्व्हिस एकदम उत्कृष्ट असल्यामुळे तुम्ही हा सौर कृषी पंप बिनधास्त घेऊ शकता. सौर कृषी पंपाविषयी जर कुठली जर अडचण येत जर असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या व्हिडिओ आपण त्याच्यासाठी एक व्हिडिओ आपण नक्की बनवू आणि तुमच्या कमेंटला उत्तर देण्यासाठी नक्की प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.